हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवला आपण उन्हाळा स्पेशल बटाटा फिंगर चिप्स. त्यासाठी आणली होती मी मार्केटमधून 4 किलो बटाटे 25 रुपये भावाने. नंतर इथं बटाट्याचे आपण छिलके काढून घेऊ. अगोदर व्यवस्थित छिलके काढून घ्यायचे. छिलके काढल्यानंतर एका मोठ्या प्लेटमध्ये ठेवायचे, त्यात पाणी टाकायचे. जे छिलके काढलेले बटाटे असतात ते काळे पडू नये म्हणून त्यात पाणी टाकायचं. आणि इथं माझे सगळे आलू छिलके काढून झाले. नंतर घेतलं आपलं बटाटा फिंगर कटर. हे मार्केटमध्ये तुम्हाला कुठे पण मिळून जाईल. हे मी एक 50 रुपयात घेतलं होतं, 1-2 वर्ष झाले. छान बटाटा फिंगर चिप्स होता याच्यामध्ये. त्याला थोडं दाबून प्रेस करायचं, म्हणजे बटाटा आपला त्याला व्यवस्थित चिपकला पाहिजेत. तो व्यवस्थित लागला की नंतर मग प्रेस करायचं वरून वरच्या झाकणाने. नंतर तुम्ही बघू शकतात इथं बटाटा फिंगर चिप्स आपले खूप सोपं आहे बनवायला. म्हणजे आपले बटाटा आलू चिप्सपेक्षा बटाटा फिंगर चिप्स खूप सोपे आहे बनवायला. म्हणजे इझिली आपले मुलं पण बनवू शकतात घरी. इथं माझ्या मुलाचं चालू होतं, मला पण बनवून बघायचं, मग त्यांनी पण बनवले. बनवून झाल्यानंतर मी इथं 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे आपले बटाटा फिंगर चिप्स हे काळे पडणार नाही. तुम्ही बघू शकता इथं खूप मोठाले बटाटा फिंगर चिप्स झाले होते आपले. व्यवस्थित मी वॉश करून घेतलं त्यांना. 2 पाण्याने वॉश झाल्यानंतर परत एकदा पाणी घ्यायचं, त्यात आपली त्रुटी फिरून घ्यायची. त्रुटीने काय होतं की आपण जे रात्री करून ठेवलेले असते बटाटा फिंगर चिप्स ते काळे पडत नाही. त्रुटी फक्त मी फिरून घेतली 5-10 मिनटासाठी. 10 मिनटं मी त्यात ठेवून दिली होती पाण्यामध्ये. नंतर मी काढून घेतली त्रुटी. मग नंतर आपले परत बटाटा फिंगर चिप्स स्वच्छ पाण्यामध्ये टाकून ठेवले. ही प्रोसिजर मी सगळी रात्रीच करून ठेवली होती, म्हणजे सकाळी पटकन आपल्याला इझिली जाईल म्हणून.
नंतर मी याला झाकून ठेवलं होतं. मग इथं झाली सकाळ. सकाळी मी परत त्याला छान व्यवस्थित एकदा वॉश करून घेतलं. नंतर इथं पाणी ठेवलं होतं उकळायला. पाणी उकळून झाल्यानंतर मी टाकले त्यात बटाटा फिंगर चिप्स. माझे 4 किलोचे बटाटा फिंगर चिप्स होते, पण ते पातेल्यात काही बसले नाही. नंतर मी परत आपल्या कुकर लावला होता, कुकरमध्ये टाकून दिलं. नंतर चवीनुसार मीठ, नंतर हलवून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. मला तरी पण हे 25 मिनटं लागले शिजवासाठी. इथं शिजले की नाही हे चेक केलं मी नंतर. हा मोठा पातेला असल्यामुळे याच्यातले नाही व्यवस्थित एवढे व्यवस्थित नव्हते शिजले. आणि कुकर हा छोटं भांडं होतं, त्याच्यामधले आपले बटाटा फिंगर चिप्स शिजले होते. नंतर मी ते काढून घेतले. नंतर हे पण शिजले होते ते काढेपर्यंत ते पण काढून घेतले सगळे बटाटा फिंगर चिप्स. इथं आपले सगळे बटाटा फिंगर चिप्स काढून झाले. नंतर मी गेली टेरेसवरती. नंतर आपले टाकले तिथे भाजीवर फोडणी. नंतर टाकले आपले बटाटा फिंगर चिप्स. आणि हे 2 दिवसात सुकून जातात, त्यामुळे काय एवढे टेन्शन नाही समजा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.